सिंधुदुर्ग जिल्हा इतिहास, राजकारण आणि संस्कृतीचा सागरकाठचा दीपस्तंभ भाग 3. आपण सिंधुदुर्गमध्ये दशावतार नाट्य हे प्रचलित असून नेहमी दशावतार नाट्य हे 9 अवताराची कथा आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याची आर्थिक रचना, सिंधुदुर्ग जिल्ह्याची अर्थव्यवस्था ही प्रामुख्याने निसर्ग संपत्तीवर आधारित आहे. समुद्रकिनारा, सुपीक जमीन, भरपूर पर्जन्यवृष्टी आणि वनसंपदा यामुळे येथे पारंपरिक तसेच आधुनिक आर्थिक उपक्रम विकसित झाले आहेत. शेती, मत्स्य व्यवसाय, बागायती शेती, पर्यटन आणि लघु उद्योग हे येथील अर्थव्यवस्थेचे प्रमुख आधारस्तंभ आहेत. औद्योगिकीकरण मर्यादित असले तरी नैसर्गिक संसाधनाचा शाश्वत वापर ही या जिल्ह्याची खास ओळख आहे. शेती आणि ग्रामीण अर्थव्यवस्था जर बघितली तर आपल्याला असे दिसून येते की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेती ही प्रामुख्याने पावसावर अवलंबून आहे. भात हे मुख्य पीक असून खरीप हंगामात मोठ्या प्रमाणावर घेतले जाते. सिंधुदुर्ग जिल्ह्यात नाचणी, वरई, तूर, उडीद आणि भाजीपाला ही इतर पिके आहेत. कोकणातील भौगोलिक रचना लक्षात घेता शेती प्रामुख्याने लहान शेत जमिनीवर केली जाते. तरीही शेतकरी मेहनती, निसर्गाशी जुळवून घेणारे आणि पारंपरिक ज्ञानसंपन्न आहेत. बागायती शेती हा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आर्थिक कणा मानला जातो. काजू, आंबा, नारळ, सुपारी आणि कोकम हे येथील प्रमुख बागायती पिके आहेत. विशेषतः हापूस आंबा आणि काजू उत्पादनासाठी सिंधुदुर्ग जिल्हा देशभरात ओळखला जातो.
येथे हापूस आंबा आणि काजू उत्पादन हे भरपूर प्रमाणात होते आणि हे दोन काजू आणि आंबा हा सिंधुदुर्ग जिल्ह्याची ओळख आहे. काजू प्रक्रिया उद्योगामुळे अनेक कुटुंबांना इथे रोजगार मिळतो. महिलांचा सहभाग या उद्योगात मोठ्या प्रमाणावर दिसून येतो. मत्स्य व्यवसाय आणि समुद्री अर्थकारण जर बघितले तर सिंधुदुर्ग जिल्ह्याला लाभलेला विस्तीर्ण समुद्र किनारा मत्स्य व्यवसायासाठी अत्यंत उपयुक्त आहे. मालवण, देवगड, वेंगुर्ला आणि आचरा ही प्रमुख मासेमारी केंद्र आहेत. मासेमारी हा केवळ व्यवसाय नसून येथील लोकजीवनाचा अविभाज्य भाग आहे. पारंपरिक नौका, जाळी, मासेमारीचे सण आणि प्रथा यामधून मच्छीमार समाजाची समृद्ध संस्कृती दिसून येते. कोळंबी, सुरमई, बांगडा, पॉपलेट, माकरेल यासारख्या मासळीचे उत्पादन इथे मोठ्या प्रमाणावर होते. आधुनिक तंत्रज्ञान, शीतगृह सुविधा आणि निर्यात यामुळे मत्स्य व्यवसायाला नवे आयाम इथे मिळत आहेत. तरीही हवामान बदल, समुद्री प्रदूषण आणि खर्च वाढ यासारखी आव्हाने या क्षेत्रासमोर आहेत. तरीही इथला मत्स्य व्यवसाय हा प्रगल्भ आहे. उद्योग आणि लघु उद्योग जर बघितले तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर औद्योगिकरण झालेले नसले तरी लघु उद्योग आणि पारंपरिक उद्योग येथे विकसित झालेले आहेत. काजू प्रक्रिया, नारळ प्रक्रिया, फळ प्रक्रिया, मासे प्रक्रिया, हस्तकला आणि लाकूड उद्योग हे येथील प्रमुख उद्योग आहेत. सावंतवाडी येथील लाकडी खेळणी आणि हस्तकला सावंतवाडी येथील खेळणी आणि हस्तकला संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहेत. ग्रामीण भागात स्वयंरोजगार आणि बचत गटांच्या माध्यमातून अनेक लघु उद्योग सुरू झालेले आहेत. महिला बचत गटांनी आर्थिक स्वावलंबनाच्या दिशेने मोठी पावले उचललेली आहेत. यामुळे येथे ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळाली आहे.
सिंधुदुर्गाचे पर्यटन आणि सेवा क्षेत्र जर बघितले तर पर्यटन हा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा अर्थव्यवस्थेतील वेगाने वाढणारा घटक आहे. सुंदर समुद्रकिनारे, ऐतिहासिक किल्ले, देवस्थाने, निसर्गरम्य दृश्ये आणि शांत वातावरण यामुळे देशी व विदेशी पर्यटक मोठ्या संख्येने येथे येतात. तारकर्ली, देवबाग, मालवण, वेंगुर्ला, आंबोली ही पर्यटन स्थळे विशेष प्रसिद्ध आहेत. पर्यटनामुळे येथे हॉटेल व्यवसाय, वाहतूक, मार्गदर्शक सेवा, स्थानिक हस्तकला विक्री आणि यांना चालना अधिक प्रमाणात मिळालेली आहे. मात्र पर्यटनाचा विकास करताना पर्यावरण संवर्धन आणि स्थानिक संस्कृतीचे जतन करणे ही मोठी जबाबदारी या जिल्ह्यापुढे आहे. आधुनिक विकास आणि पायाभूत सुविधा बघता सिंधुदुर्ग जिल्ह्यात रस्ते, वीज, पाणी पुरवठा, शिक्षण आणि आरोग्य या क्षेत्रात हळूहळू सुधारणा होत आहेत. कोकण रेल्वे मार्गामुळे जिल्ह्याच्या इतर भागांशी संपर्क येथे सुलभ झालेला आहे. बंदर विकास, मत्स्य बंदर आधुनिकीकरण आणि पर्यटन प्रकल्पामुळे आर्थिक संधी या सिंधुदुर्ग जिल्ह्यात वाढत आहे. तरीही आपण बघत आहोत की आजही स्थलांतर, रोजगाराची मर्यादा, औद्योगिक संधीचा अभाव आणि तरुणांचे शहराकडे होणारे स्थलांतर ही आव्हाने आपल्याला प्रत्येक शहरामध्ये दिसून येते. शाश्वत शाश्वत विकास, स्थानिक संसाधनाचा योग्य वापर आणि कौशल्य विकास यावर भर देणे खूप आवश्यक झालेले आहे, जेणेकरून गावातला तरुण हा गावातच गावातच राहील आणि तिथे उद्योजक बनेल आणि दुसऱ्या मोठ्या शहराकडे जाण्याची त्याची वाटचाल कमी होईल. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील किल्ले आणि ऐतिहासिक वास्तू, धार्मिक स्थळे आणि वारसा, स्वातंत्र्य लढ्यातील योगदान, प्रमुख व्यक्तिमत्वे जर आपण बघितले तर या जिल्ह्यांमध्ये सर्वांचा खूप मोठा सहभाग आपल्याला दिसून येतो.